साक्री तालुक्यातून एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे लग्न समारंभाच्या ठिकाणी दोन गटात झालेल्या वादातून धारवार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला असून या घटनेत तिघांचा मृत्यू झाला आहे तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत गुरुवारी दुपारच्या सुमारास ही रक्तरंजित घटना घडली मिळालेल्या माहितीनुसार साक्री तालुक्यातील पिंपळनेर गावातील नीलकंठनगर परिसरात गोसावी समाजाच्या लग्न कार्याचा कार्यक्रम सुरू होता साखरपुड्याची तयारी सुरू असतानाच अचानक दोन गटांमध्ये जुना वाद उफाडून आला साखरी आणि सोनगड येथून आलेल्या नातेवाईकांमध्ये आधीपासूनच वाद असल्याची माहिती समोर येत आहे दरम्यान साखरपुड्यापूर्वी काही नातेवाईकांनी व्हॉट्सअपवर आक्षेपार्ह संदेश आणि व्हिडिओ शेअर केल्यामुळे वातावरण अधिकच तणावपूर्ण झाले याच वादाचं रूपांतर अचानक हिंसक झटापटीत झाले आणि संतापलेल्या काही जणांनी धारदार शस्त्रांनी हल्ला चढवला या भीषण हल्ल्यात एकूण आठ जण गंभीर जखमी झाले जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र उपचारादरम्यान सोनू गोसावी देवेंद्र पवार आणि साई गोसावी या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे तर उर्वरित पाच जणांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत या प्रकरणी सोनगड येथील दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली असून पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे पोलिसांनी तपास सुरू केला आहे लग्नासारख्या आनंदाच्या प्रसंगी घडलेल्या या रक्तरंजित घटनेमुळे पिंपळनेर परिसरात भीती आणि खळबळ उडाली आहे नेमका वाद कशामुळे झाला आणि हल्ल्याचं मूळ कारण काय याचा पोलीस सखोल तपास करत आहेत मुलगी पिंपळ पिंपळनेरची मुलगी सोनगडला दिलेली आहे तर सोनगडला दिलेली आहे तर सोनगड वाल्यांचे जरा वागणूक त्यांचे जे ना राणी मान सर्व ते लोकांना कोणाला बी भांडतात तर त्यांनी स्टेटस टाकला तर पिंपळनेर लग्नामध्ये अठरा तारीख एकोणावीस तारीख आणि वीस तारीख ह्या तारखेला आम्ही तुम्हाला काय आहे आमचा दाखवू आणि तुमचं काय अस्तित्व आहे ते संपू तर मी रात्री मुंबईला होतो मुंबईहून येताना अकरा वाजता अकरा वाजता पिंपळल्या इथं माझ्या भाषाकडे गेलो म्हटलं भाऊ हे लोक असे असे टेटस टाकताय तर टेटस टाकताय म्हटलं तर तुझ्या घरात लग्न आहे म्हटलं तर लग्नात भांडण व्हायला नको म्हटलं तर तू तिथला नवरदेव आहे त्यांना सांगून काही समजून दे देणे करून भांडणं होणार नाही पण तरी माझ्या मनात धाक होता माझं मनात धाक असताना म्हणे मामा म्हणे तसं काय होणार नाही तुम्ही या बिंदास म्हणे साखर पुडा आहे म्हणे रात्री हळदी उद्याचं लग्न आहे म्हणे तुम्ही यात म्हटलं बघा तरी मी जयू अण्णाला सोबत घेतला अण्णाला साखर निघताना साखर पुढ्याला निघताना सोबत घेतला आणि साखरी पिंपळनेर पोलीस स्टेशनला गेलो जेणेकरून माझ्या मनात धाक होता की भांडणं होतील कोणाच्या लग्नात जर भांडणं झाले तर त्याच्या ते ते भांडणंमुळे कोणाच्या नुकसान व्हायला नको म्हणून आपण पोलीस स्टेशनला जाऊन हे व्हिडिओ वगैरे तर त्याने जेवढे स्टेटस टाकलेले होते ते स्टेटस मी तिथं दाखवले पण साहेब अण्णांनी साहेबांना फोन केला अण्णांनी साहेबांना फोन केला असताना साहेब आज शिवजयंती छत्रपती शिवजयंती असल्यामुळं साहेब कार्यक्रमाला होते अांना बोलले भाऊ म्हणे काम करू आपण संध्याकाळी म्हणे तिथं जाऊ म्हणे साहेबांशी भेटून घेऊ आता म्हणे नवरीवाल्याच बापाला भेटून येऊन जात आम्ही तिथं भेटायला गेले तर ऑलरेडी ते तिथं आलेलेच होते चप्पू वगैरे घेऊन खिशातून सर्व जसे आम्ही गेलो बसायला गेलो तिथं बोलायला गेलो तर बोलताना आम्ही बोललो म्हटलं भाऊ असे असे स्टेटस का बरं ठेवता कोणाचं लग्न होऊ द्या असा तसा त्यांनी माग पुढे विचार केलाच नाही माझा भाऊ आहे माझ्यापेक्षा लहान सुरेश गिरी सुकडूगिरी गोसावी ता ता त्याला डायरेक्ट मारून टाकला जेव्हा त्याच्यावर सुटलं तर तिथं देवेंद्र ज्ञानेश्वर पवार गेला त्याला बी घाव मारला सुरेश गिरीचा पोरगा गेला त्याला बी घाव मारला सुरेश गिरीचा भासा गेला सागर गोसावी त्याला बी घाव मारला आणि माझा पोरगा गेला त्याला बी घाव मारला या लोकांनी प्लॅन वाईस हे घटना घडवली आहे आम्ही पत्रकार बंधूंना आणि प्रशासन आणि शासनला विनंती करतो जर ह्या लोकांना कमीत कमी पाच सहा लोक त्यांचे नावं सांगतो मी तुम्हाला का कानागिरी झुलालगिरी गोस्वामी राहणार सोनगड बाप्पा सीताराम नगर जसवंत गोपाल जसवंत गोपाल गोस्वामी राहणार सोनगड जतिलाल त्याच्यानंतर अनिलगिरी हटुगिरी गोस्वामी सोनगड त्याच्यानंतर सोनुगिरी गोस्वामी सोनगड विजुगिरी हटुगिरी सोनगड गोस्वामी आणि कमलेश गिरी शंभुगिरी गोस्वामी सोनगड अजून काय बाकी त्यांचे नाव माहिती नाहीये काय असलं तर आम्ही नाव तुम्हाला कळवू हा परशु शंभू गोस्वामी या लोकांनी मिळून पूर्णपणे प्लॅन वाईज या आमच्यावर अत्याचार केलेला आहे या याच्यापूर्वी माझ्या वरबी सोनगड मध्ये एक वेळा कार्यक्रमात मला तिथून त्यांनी पळवलं आहे पण मी एक सामान्य कार्यकर्ता असून मला समजत म्हणून मी माझा माझा निघून आलो त्यांच्या काय नादी लागलो नाही त्यांच्या असत पण ते झालं पण आज माझ्या माझ्या पोरगासारखा माझ्या पोरग्याला मला खांद्याला खांदा लावून माझ्यासाठी रात पाटला गाडी सोबत चालणारा ज्ञानेश्वर देवेंद्र ज्ञानेश्वर पोहार याचा काय संबंध नसताना त्या पोराचा झाली झालीये आणि माझा भाऊ सुरेश गिरी गोसावी याची डेट झाली आहे पासून तो त्यांचा मनात काय होता आप ते आपल्याला कन्फर्म नाही सर त्यांनी काय केले जसे गाडीमधून उतरले डारी आम्हाला चालू केला आम्हाला असं चालू केलं तर चाकूपासून छातीमध्ये टाकायचे कुठं पण टाकायचे दोन जण तिथं वारले आणि एक भा लहान भाऊ इथं वारलेला आहे मामाचा मुलगा मग याच्यानंतर आम्ही सगळे साई आहे मामा मामा माझ्या मामा पण वारला आणि भाऊ पण वारला आम्ही मुलग्याच्या मागे इथपर्यंत आलो पण एवढा पूर कन्फर्म नाही त्यांनी दुश्मनी काय केली आम्ही तो लग्न हाडातमध्ये गेलो होतो तिथं असं म्हटलं जातं की तुमचं काहीतरी पहिले काहीतरी वैयक्तिक घरगुती वाद होतात त्याच्यानं या गोष्टी घडल्या आहेत आता वाद बी एवढा तेवढा काही राहिला तर माणूस काही जीवना मारून नाही टाकत कोणाला आला असता बसला असता बोलला असता काहीतरी कुठली गोष्ट काही वादच नव्हता होता साखरेवाल्यांचा सा आमच्यानं श्री आम्ही हाडतला गेलो होतो तिथं